नमस्कार मी आशा माळी आपण पाहता द डिस्कडिव्ह न्यूज द डिस्कडिव्ह न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया आधी काही खेळ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी नगरसेवक मयूर पाटील व नमिता मयूर पाटील यांच्या प्रभाग क्रमांक अकरा बल्याणी येथे जनसंपर्क का कार्यालयात या योजनेचे फॉर्म भरणे चालू आहे यावेळी मयूर पाटील यांनी आलेल्या प्रत्येक महिलेला फॉर्म कसा भरायचा काय पेपर लागणार याची माहिती दिली काही महिला जवळ कागदपत्र नसल्याने काही महिलांना समजत नसल्याने मयूर पाटील यांनी त्यांना मार्गदर्शन केले यावेळी मयूर पाटील यांनी सर्व महिलांना आवाहन केले की या, के या योजनेचा लाभ घ्यावा लाभार्थ्यांना योजनेचा लाभ घेण्यासाठी एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ करण्यात आली योजनेसाठी लागणारे कागदपत्र पिवळे व रेशनी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखल्यातून सूट आदिवासी प्रमाणपत्राची अट आदिवासी प्रमाणपत्राची अट पंधरा वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड मतदान ओळखपत्र शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र जन्मदाखला असे कागदपत्र एकवीस ते पासष्ट वयापर्यंतच्या महिलांना लाभ घेता येणार आहे कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला ही या योजनेचा लाभ मिळणार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात प्रथम सुरू झाली आहे योजनेचा शुभारंभ बल्याणी चौक येथे मयूर पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात प्रथमच करण्यात आले या योजनेचे फॉर्म भरणे कार्यालयात सुरू आहे यावेळी मयूर पाटील यांनी आपली लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार व्यक्त केले त्यांनी आपल्या महिलांसाठी या योजनेचं आयोजन केले यावेळी आलेल्या महिलांनी मयूर पाटील यांचे आभार व्यक्त केले नेहमीच मयूर पाटील आम्हा सर्वांना मदत करत असतात आमच्याकडे कागदपत्र नसल्याने त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही काळजी करू नका कोण कोणकोणते कागदपत्र लागणार ते कागदपत्र घेऊन या आपलं काम नक्की होईल असे यावेळी म्हणाले आज माझा प्रभाग क्रमांक अकरा बल्याने या परिसरामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी जी आत्ताच योजना जाहीर केलेली आहे त्या योजनेचे फॉर्म आजपासून माझ्या ह्या शाखेमध्ये भरण्याचे काम चालू आहे भरपूर लोकांचे डॉक्युमेंटचे प्रॉब्लेम असल्या कारणाने हा जो फॉर्म भरण्याचा का कार्यक्रम आहे हा पुढील पंधरा दिवस ते एक महिनाचा कालावधी अजून याचा ठेवलेला आहे कारण लोकांची गैर सोय होऊ नये यासाठी तिथे फॉर्म भरण्याचे काम चालू आहे तसेच राज्याचे मुख्यमंत्री साहेब माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना मी खूप खूप शुभेच्छा देईन तर त्यांनी ही योजना राबवून आपल्या सामान्य कार्यकर्त्यांना माझ्या या भगिनींना न्याय द्यायचा कुठेतरी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे धन्यवाद मेरा नाम शतन शेख है आज मयूर सर ऑफिस हूँ हम हमने बहन लड़की का एक फॉर्म लाए हैं वो भर रहे हैं और ये फॉर्म के बेनिफिट हमको बहुत है मयूर दादा ये सब चीज़ों पर बहुत सी चीज़ों पे काम करते हैं ये फॉर्म मैंने भी भरा है मुझे भी ये फॉर्म का लाभ हुआ है और मैं चाहती हूँ कि आप भी आए और हमारी योजना के साथ जुड़े धन्यवाद मेरा नाम कैना मयूर पटेल कर रही हूँ हमारे जरा ना ये फॉर्म भरा जा रहा है महिला के लिए तो इसके लिए हम लोग है ना तो एक रुपये किसी का ले रहे नहीं है और इसको हमारे तरफ से बहुत काम मर जा रही और ये हमारे सर के तरफ से सब ये है वही था चालू है है यहाँ पे मेरे ऑफिस में ये डिस्कवरी टीव्ही न्यूज तर या होत्या न्यूज तुम्हाला आमच्या संपल्याचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद